नमस्कार, Mumbai Outlook तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. राखणदार हा तिथल्या लोकांची रक्षा करतो असं कोकणकर म्हणत असतात. या राखणदाराला कोणतंही रूप नाही, नाही आकार. गावाच्या रक्षणासाठी कधी तो प्राणी बनून येतो तर कोणी म्हणतं धोतर नेसलेला, हातात काठी असलेला पेहरावातला खरा माणूस आहे तो. पण जेव्हा माणसालाच तिथल्या रहिवाशांसाठी राखणदाराचं रूप घ्यावं लागतं तेव्हा काय होतं याचीच गोष्ट सांगणारा चित्रपट म्हणजेच दशावतार. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे, चित्रपट चांगला नाही, दशावतार म्हणजे त्या 10 अवतारांबद्दल सांगायला हवं. हा चित्रपट नुसतेच विष्णूचे 10 अवतार नसून 10 अवतार एकत्र आल्यानंतर वाईट शक्तींचा कसा नाश होतो याबद्दल सांगतात. हा नाश कसा होतो, चित्रपटात आणखी काय काय घडतं, त्याबरोबरच या चित्रपटाचा गाभा काय आहे याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. 12 सप्टेंबर रोजी प्रकाशित झालेला दशावतार, ज्याने सोमवारपर्यंत तब्बल 4 कोटी कमाई केली आहे, अशा या मराठी चित्रपटाला मराठी प्रेक्षकच नव्हे तर अमराठी प्रेक्षकांनी देखील हजेरी लावलेली आहे. कमाल दर्जाची सिनेमॅटोग्राफी आणि कलाकारांचा अभिनय ही चित्रपटाची जमेची बाजू ठरते. दिलीप प्रभावळकर यांनी साकारलेली भूमिका लोकांच्या मनावर वेगळीच छाप सोडून जाते. दिग्दर्शनाने आणि पटकथानकाने मध्यंतराच्या आधीच्या चित्रपटाची बांधणी ही मजबूत बांधलेली आहे. जेव्हा जेव्हा पृथ्वीवर वाईट शक्तीचा प्रभाव वाढतो तेव्हा तेव्हा देवाला अवतार घेऊन पृथ्वीवर यावंच लागतं. या दमदार डायलॉगने चित्रपटाची सुरुवात होते आणि मग तो चित्रपट आपल्याला घेऊन जातो ते कोकणातल्या विश्वात. नयनरम्य निसर्ग लाभलेल्या कोकणाला रेखीव पद्धतीने पडद्यावर मांडलेले आहे. दिलीप प्रभावळकर आणि सिद्धार्थ मेनन यांचं बाप लेकाचं नातं आणि त्याला साजेसा असलेला संवाद चित्रपटाच्या प्रतिमेत भर पाडतो. चित्रपटाचा मध्यांतर मात्र प्रेक्षकांना भावनिक करून सोडतो. मध्यंतरानंतर मात्र चित्रपटाचा स्क्रीन प्ले अगदी स्लो होतो. पुढे काय घडणार याचे प्रेडिक्शन तुम्ही आधीच लावू शकता आणि त्याच वेळी कथेचा संथ स्क्रीन प्ले चित्रपटाची निगेटिव्ह बाजू ठरते. त्याबरोबरच चित्रपटात वापरलेली गाणी देखील फील देण्यास कुठेतरी कमी पडतात. मात्र जेव्हा चित्रपटातील लोक राक्षसासारखी वागू लागतात तेव्हा दिलीप प्रभावळकर गावकऱ्यांसाठी खरे राखणदार बनतात, ज्यामुळे मध्यंतरानंतरच्या भागात समतोल निर्माण होतो.
कोकणाचा विकास करायचा असेल तर जरूर करा, पण निसर्ग तोडून नाही. पुढील पिढी प्रगत करायची आहे, पण निसर्गाला हानी पोहोचवून नाही. निसर्गच उरला नाही तर पुढची पिढी तरी कशी जगणार? त्यासाठी आपल्याला राखणदार बनावं लागलं तरी चालेल, असा संदेश या चित्रपटातून लोकांना मिळतो. चित्रपटाला उपरुक्त असं नाव आणि त्यातील कारागिरी प्रेक्षकांच्या मनाला नक्कीच भेटते.